काय चाललंय?
काय नाही, बसलोय दोघी जणी.
हा का?
हा, बसा, ती खुर्ची घ्या इकडं.
काय बसू?
काय झालं आता? तू झोप बाई मांडीवर, तिला झोपू दे थोडं.
हा, झोप बाई, झोप माईच्या मांडीवर झोप.
सरक खाली.
चांगला लाड आहे तुमचा.
काय झालं आता?
मा
काय झालं?
किती किती दिवस झाले पोरगी इकडे ठेवली.
लाडाचीच आहे ती माझ्या. आता काय करता तुम्ही? तिच्या मागे कटकट करत राहता. भांडे घास, धुणं धु, पाणी भर, घर झाड. एवढ्या कामासाठी पोरगी नव्हती दिली मी तुम्हाला.
मग मी करू का ते?
मग थोडंफार केलं तर काय फरक पडतो?
मी
मग एवढी लाडाची पोरगी एकुलती एकच आहे ती माझी.
मामा करता घरात.
कोण मग त्यांना करायला लावते मी?
चांगले भेटला बाई तुम्ही दोघे.
सगळं काम करते मी, फक्त चपात्या लाटून देते, बाकी सगळं ते करून घेतात.
माहीत असं आधी तर मी केलं नसतं हिला.
आता असं बी तर आम्हाला नांदवायचीच नाही ती पोरगी.
फक्त नावापुरतं केलं होतं का लग्न?
आम्हाला फक्त पाच तांदळातून तिला भाजून घ्यायचं होतं. ती लाडाची पोरगी आहे, तिला अजिबात नाही तर मग न्यायची असेल तर पाण्याचा ग्लास इकडे तिकडे नाही करायला लावायचा.
हा का? हा,
हा,
जाऊ द्या तुम्हालाच मग.
मग राहू दे, आम्हाला कुठं जड होणार आहे ती?
द्या लग्नाचा खर्च द्या ना मग.
काय
फारकत द्या, फारकत.
तुम्हाला फारकत भेटणार नाही आणि लग्नाचा खर्च भेटणार नाही.
कसं काय नाही?
नाही नाही, फारकत दिली तर आम्हाला लोक म्हणते नवरा सोडून दिला. आम्हाला फारकत बी द्यायची नाही आणि नांदवायची बी नाही.
असं कसं काय होईल?
तसंच आम्हाला लोकांना फक्त दिसायला पाहिजे की नवरा आहे म्हणून.
फक्त नावाला नवरा
हा, माझी लाडाची पोरगी भाऊ, मी काय पाठवणार नाही.
चांगला आहे
आणि लय तुम्हाला जर अवघड वाटत असेल तर तुम्ही इथे येऊन राहा, बॅग भरून कपडे घेऊन या, घर जावई म्हणून राहा.
म्हणजे घर जावे भाऊ का नाही? बैल,
हा, बायकोचा.
बायकोचा बैल.
हा,
मामा असे झाले काय?
मग काय तर सगळं माझा हुकुमावर चालतं तेव्हा ते मी इथं नांदते, नाही तर मी नांदले नसते.
आपल्याला नाही जमणार हे असं, आपण नाही बैल होणार.
हे बघा, तुम्हाला जर बायकोची गरज असेल तर तुम्ही इथे येऊन राहता. तुम्हाला जर बायकोची गरज नसेल तर तुम्ही तिकडे कुठं भटकान काही करा.
नाही ते जाऊ द्या, मग लग्नाचा खर्च देऊन टाका मला.
लग्नाचा खर्च नाही, तिला झोपू द्या जरशीक बरं तुम्ही. तिला कधीच सरक तिकडं झोपी द्या मांडी मांडव मुलकून.
हा झोप बाई झोप, हा झोप झोप मांडीवर झोप त्या माईच्या.
तिला काय वायता काय बाई, तिने आता जेवण केलं थोडस, तिला आराम करू द्या.
हा मग पाय दाबा तिथे.
दाबीन काय झालं, लेकरू आहे माझं.
दाबा मग.
हे फोन धर बाई, हे बी धर. हा, दोन्ही बी घे.
हा हे, हा पाय गेम खेळ, गेम खेळ. हा.
लेकरू माझं तिकडे नेली तर किती बारीक झाली बाई 3 महिन्यातच.
खायलाच नव्हतं भेटत तिला.
खायला काय नाही, खायला गंज आहे तुमच्या घरी, पण काम किती सांगायचे तिला.
वा झाले वाटतं तिच्या डोक्यात पावर,
नाही नाही, वाबी नाही होत आमच्या लेकरा डोक्यात. मी तिला 101 शॅम्पू, 101 साबणी वापरते तिच्यासाठी.
त्याच्यामुळेच लाडाची झाली ती.
मग लय लाडाची ती, याच्यापेक्षा डबल झाली तरी चालेल मला, पण तिचा लाड पुरवल मी.
नवऱ्याच्या बोकाने बसवा आणि जीप काढ म्हणा हात बाहेर बाहेर.
ते तर तसं करणारच आहे तिला, जास्त दिवस झाले तर.
राहू द्या मग तुमच्या घरीच तिला.
बा, तुम्हाला बायकोची गरज असेल ना, खरं सांगते जावई, तुम्ही बॅग घेऊन भरून इथं येऊन जा डायरेक्ट.
मी नाही येऊ शकत.
तुम्ही इथून ड्युटी करा ना मग इथून.
मी बैल होऊ शकत नाही.
अहो अपडाऊन करा ना तुम्ही.
कशाला अपडाऊन? माझं घर नाही का तिकडं?
मी डबा बनवून द्या जाईन तुम्हाला रोजचा.
आणि आई बापाला सोडून देऊ काय?
आणि द्या सोडून आता. आई बापा काय जिंदगीभर काम येणार आहे का ते? बायको काम येणार आहे तुमच्या?
आई बापाने जन्म दिला की हिने ज्याला दिला जन्म मला?
अहो पण आता बायको जन्म दिला तेवढ्यापर्यंत आई बापा ठीक आहे, आता लग्न झालं तुम्ही बायकोचे झाले.
बायकोपेक्षा पहिले आई बाप आहे.
तिला पगार आणून द्यायचा, सगळा पगारीच्या हातात द्यायचं, मी डबा द्या जाईन.
आई बापाला बसवतो गंगेवर नेऊन.
मी असं म्हणले का? ते ते मोठा भाऊ सांभाळला तुमचा.
तो नाही राहत आमच्यामध्ये.
बरं तुम्ही त्यांचा खरेदी करून घेतलं ते आई बापाला.
माझा मी लाडात होतो ना लहाना.
तुम्ही राहा तुमच्या आई बापाशी, माझी पोरगी राहू द्या मग आमच्यापाशी.
हा राहू द्या.
कोण भेटणार आहे तुम्हाला बायको? तुम्ही एवढं बोलता जावाई.
जा, आई बाप आहे ना माझे.
डबल कोणी बायको देत नाही एकदा लग्न झाल्यावर.
बघेल मी दुसरी करेन एखादी.
येडी भेट आणि येडी.
येडी भेटू नाही तर कशी भेटू?
काय करायचं ग बाई? नाही जायचं? नाही बाबा, तिथं नाहीच म्हणते.
जातो मग मी.
तिला माझ्यापाशीच आवड, फक्त तिच्या गळ्यात आम्हाला मंगळसूत्र टाकून घ्यायचं होतं, लोकांनी नाव ठेवावं नाही म्हणून. आता आमचं काम झालं, म्हणे मंगळसूत्र टाकलं तिला, फक्त लग्न झालं म्हणून.
मग तुम्ही तसंच गेलं वाटतं पहिलं.
नाही, तुमचे मामा माझ्या मुठीत होते.
हा ना.
हा
मग मी मुठीतला नाही ना.
तुम्ही तर मुठ भरच आहे ना.
पण मुठीतला नाही ना आम्ही.
अहो मुठ भर आहे तर मुठीत बसता ना तिच्या. बघ बरं धरून मुठीत आहे का?
कसं काय
अहो तुम्ही मुठभर होते म्हणून मला कसं वाटलं तुम्ही मुठीत बसता
तसं म्हणून लग्न केलं का माझ्या संग?
म्हणून तुम्हाला तिच्या संग लग्न करून दिलं.
तसं नाही होणार आपलं. जे मामा बसले तुमच्या मुठीत तसं मी नाही बसणार तिच्या मुठीत.
बाई तुमच्या मामा तर एवढे मोठे तरी माझ्या मुठीत बसले, तुम्ही तर एवढे एवढे तरी तिच्या मुठीत बसत नाही.
आपलं काम सोपं नाही.
तुम्ही दिसायला छोटे न काम मोठे वाटतं तुमचे.
मा मूर्तीला आणि कीर्तिमान आहे आपली.
बापरे. नाही मग बघा हिंडत बसा तिकडं, मी काय पोरगी पाठवणार नाही, जा तुम्ही जा.
जातो मग मी.
जाऊ दे, असा बी कंटाळा आला होता ती.
जाऊ दे, असा बी कंटाळच होता मी तिला.
माझ्या पोरीचा कंटाळा?
हा मग काय, काय कामाना धंद्याचे अनाज खायची फक्त.
अहो माझी लाडाची लेक काय बोलू नका बर का, मी एवढे नवस करून देवाला मागून घेईल पोरगी ती.
काम का त्याच्यामुळेच अशी झाली ती नवसाची.
हा नवसाची ती, अजून नवस फेडतो आम्ही.
ठेवा मग घरात बसून तिला.
जा तुम्ही, येताना हिंडून फिरून परत तिच्या पशीच.
काही गरज नाही मला.
पहा पहा तुम्ही जा, कळल तुम्हाला मग.
जातो मी. येऊ का मग?
हा
हा सांभाळा मग लेकीला.
सांभाळेल मी आयुष्यभर.
बरं आहे,
आमच्या पोटात साबादली काय माझ्या ताटात साबादणार नाही का काय ती?
घ्या सांभाळून मग.
हा जा.
जाऊ का?
हा.
आई बी सारखीच करू.
डेंजर आहे दोघी मायलेकी. जाऊ दे आता दुसरी बायको पाहतो मी एखादी. काय खरं नाही ह्या मायलेकीचा.